श्री गुरुचरित्र अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री कुलदेवताये नमः. श्री गुरुभ्यो नमः. हे विघ्नहर्त्या, तुला वंदन असो. हे गिरिजापुत्र गजानना, हे लंबोदर एकदंत शूर्पकर्णा, तुझा जय जयकार असो. तू दोन्ही कान हलविल्यामुळे उसळणाऱ्या वाऱ्याने विघ्न संकट दूर पळते, म्हणून तुला विघ्नांचा नाश करणारा विघ्नांतक असे म्हणतात. तुझ्या चेहऱ्यावरील प्रभा लालसर तप्त अशा सुवर्णासमान आहे किंवा उगवलेल्या सूर्याप्रमाणे झळाळते आहे. हाती धारण केलेल्या परशुने तू विघ्नांचे अरण्य छाटून टाकतोस. तुझ्या कमरेस नागाने विळखा घातलेला आहे आणि तुझ्या गळ्यातील जानवेच्या रूपाने सर्प विलसत आहे. तुझे विशाल नेत्र आणि चार हात असलेले रूप विलोभनीय आहे. तू या विश्वातील सर्वांचेच विघ्न दूर करून त्यांचा सांभाळही करतोस. तुझे स्मरण करणाऱ्यांना विघ्न संकटाची बाधा होत नाही आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. हे लंबोदरा, तू 14 विद्यांचा स्वामी आहेस आणि म्हणूनच सर्व मंगल कार्याचा आरंभ करतेवेळी तुलाच वंदन केले जाते. वेदशास्त्रे, पुराण असे सर्व काही तूच लिहिले आहेस. या कारणाने ब्रह्मदेवासह सर्व देवगणांनी तुझी स्तुती गायली आहे. त्रिपुरासुराचा वध करण्यासाठी यश मिळावे म्हणून ईश्वराने तुझी पूजा केली. दैत्यसंहाराकरिता सर्वप्रथम तुझी स्तुती केली. हरी, ब्रह्मदेवादी सर्व देव प्रत्येक कार्याचा आरंभ श्री गणेश वंदनेने करतात. तुझ्या कृपाप्रसादाने इष्ट असे सर्व काही प्राप्त होते. हे कृपानिधी गणनाथा, हे ओंकाररूपी विघ्नहर्त्या, हे अभयदायक विनायका, तू माझ्या बुद्धीचे तेज वाढव. तू सर्व गणांचा नायक आहेस आणि सर्व विघ्नांचा अंत करणार आहेस. जे जे तुला वंदन करतात आणि त्यांचे इच्छित कार्य केवळ तुझ्यामुळे साध्य होते. तू सर्व कार्याचा आधार आहेस. तू कृपेचा सागर आहेस. हे कारुण्यनिधी गौरीपुत्रा, तू माझ्या बुद्धीचे तेज वाढव. हे गजानना, माझ्या मनातील इच्छा तू पूर्ण कर. मला विद्येचे आणि बुद्धीचे दान द्यावे म्हणून मी तुला साष्टांग नमन करत आहे. मी अज्ञानी बुद्धिहीन आहे. या कारणाने जो शरणागताला वरदान देतो अशा 14 विद्यांचे निदान रूप लाभलेल्या तुझ्या चरणी मी नतमस्तक झालो आहे. माझ्या अंतःकरणातील श्रीगुरूंचे चरित्र कथन करण्याची इच्छा तू पूर्ण कर. हे दात्या, तू माझ्यावर कृपादृष्टी ठेवून हा ग्रंथ पूर्णत्वास ने. जिच्या हाती पुस्तक व वीणा आहे, जी हंसावर आरूढ झाली आहे, जी वाणीची देवता आहे, अशा ब्रह्मदेवाच्या कन्येस मी वंदन करतो. म्हणूनच हे स्वामिनी, मी तुझ्या चरणी नतमस्तक होऊन वंदन करतो. तू माझ्यावर प्रसन्न हो, माझ्या वाणीमध्ये साकार हो, जेणेकरून मी ग्रंथलेखनामध्ये सुलभतेने प्रवेश करीन. वेदविद्या आणि शास्त्रे यांचा समग्र अधिकार जिच्या हाती आहे तिला वंदन केले असता सर्व विश्वाला ज्ञान प्राप्त होते हे लक्षात असू द्यावे. या श्री गुरु चरित्राचा विस्तार करण्यासाठी मला योग्य ती बुद्धी द्यावी आणि ती बुद्धी निटसपणे प्रकाशित होण्याकरता सहाय्य करावे ही तुझ्या चरणाई विनंती आहे. हे जगन्माते, तू सकल विश्वाची वागदेवता आहेस, वाणीची देवता आहेस. तूच वेदशास्त्रे लिहून त्यास जड करतेस, स्थिर करतेस.
तुझा सतत सर्वत्र जय जयकार असो. हे माते, तुझ्या वाणीतून वेदोपुराणे उत्पन्न झाली. तुझा महिमा थोरवी वर्णन करण्यास सहा दर्शने, न्याय, वैशेषिक, सांख्य, योग, मीमांसा आणि वेदांत ही सहा शास्त्रे असमर्थ आहेत. तू साक्षात गुरु नरसिंह सरस्वती या नामामध्ये स्थिर आहेस, वसलेली आहेस. तसेच माझ्या सरस्वती गंगाधर नावामध्येही सर्वप्रथम तुझाच उल्लेख होतो. या कारणाने तू माझ्यावर लोभ धरावा. कळसूत्री बाहुल्यांना स्वतःचा विचार व बुद्धी नसते. ज्यांच्या हाती त्यांचे बाहुल्यांचे दोर आहेत त्यांच्या इच्छेनुसार त्या बाहुलीचे वर्तन असते. त्याचप्रमाणे हे कृपानिधी वाघदेवते, माझी जीभ तुझ्या इच्छेनुसार वळावी अशी विनंती हा बाळ तुला करीत आहे. म्हणून मी तुझ्या चरणाला वंदन करतो. हे स्वामिनी, तू माझ्यावर प्रसन्न हो, मला विद्येचे दान दे आणि ग्रंथलेखनात माझा प्रवेश होईल अशी कृपा कर. आता अनुक्रमे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रयमूर्तीस वंदन करून त्यांच्याकडे विद्येचे दान मागतो. ज्याच्या चार मुखातून वेद उत्पन्न झाले असे त्या सृष्टीच्या उत्पत्तीकर्त्या ब्रह्मदेवाचरणी वंदन करतो. आता लक्ष्मीदेवी श्री सागरामध्ये वास्तव्य करणाऱ्या विश्वनायकाला ऋषिकेशी सर्व इंद्रियाचा स्वामी विष्णुदेवाला मी वंदन करतो. सर्व नरामध्ये श्रेष्ठ असा नरहरी, ज्याच्या चार हातामध्ये शंख, चक्र, गदा व पद्म आहे, ज्याच्या नाभीतून कमळ उगवले आहे असे हे विष्णू, कमरेला पितांबर, गळ्यात वैजयंतीमाला धारण केलेले कृपार्णव विष्णू शरणागतास अभय देतात आणि इच्छित फल प्राप्त करून देतात. आता ज्याने मस्तकावर गंगा नदी धारण केली आहे, जगन्माता पार्वती ज्यांची पत्नी आहे, ज्यांना पाच मुख्य व 10 हात आहेत, अशा त्या शंकराचरणी नमस्कार असो. जे सृष्टीचे संहार करतात, ज्यास स्मशानवासी म्हटले जाते, अशा पाच मुखे असणाऱ्या शंकराचरणी नमस्कार असो. ज्यांनी वाघाचे कातडे परिधान केले आहे, ज्यांच्या सर्वांगाला सर्पाने विळखे घातलेले आहेत, अशा त्या उमापती शंकराचरणी नमस्कार असो. सर्वश्रेष्ठ देवाधिकांना, सिद्ध सत्पुरुषांना, गंधर्व, यक्ष, किन्नर यांना तसेच ऋषींनाही माझा नमस्कार आहे. याकडे त्यांनी लक्ष द्यावे. समस्त कविकुळास, पराशरादी मुनी तसेच व्यास, वाल्मिकी आदी ऋषींनाही माझा नमस्कार आहे. हे सर्वांनी लक्षात घ्यावे. कवित्व म्हणजे काय हे मला ठाऊक नाही, म्हणून मी आपणास विनंती करीत आहे. मी आपला दास आहे, आपणावर माझा पूर्ण भरवसा आहे, म्हणून मला ज्ञान द्यावे. माझ्यापाशी ग्रंथ प्रकार, शास्त्र विचार आणि ग्रंथाच्या भाषेविषयीचे ज्ञान अपूर्ण आहे. या कारणाने मी आपणाला विनंती करत आहे. तुम्ही माझ्यावर कृपा करावी, माझ्या वचनास साहेबत व्हावे, शब्दार्थाविषयीचे ज्ञान द्यावे आणि माझ्या कविकुळाचा सांभाळ करावा. अशा रीतीने सर्वांना वंदन करून माझ्या आई वडिलाकडील सर्व पूर्वजांचे स्मरण करतो, तसेच त्या महात्म्यांच्या पुण्याईला देखील वंदन करतो. आपस्तंभ शाखेचे कौंडिन्य गोत्राचे साखरे आडनावाचे साईदेव हे आमचे मूळ पुरुष. त्यांच्यानंतर नागनाथ, त्यांचा पुत्र देवराव आणि नित्य सद्गुरुचरणाचे ध्यान करणारा त्यांचा पुत्र अर्थात माझे वडील गंगाधर असा क्रम आहे. त्यांच्या चरणाचे ध्यान करीत मी माझ्या मातेच्या पूर्वजांचे स्मरण करतो, जे अश्वलायन शाखेचे नामधारक आहेत. ते काश्यप गोत्राचे असून त्यांचे आडनाव चौंडेश्वरी होते. त्यांचा क्रोध जनुराजा क्रोधित झालेल्या सोमवंशी राजा जन याने गंगा नदीस पिऊन कानावाटे सोडून दिले, म्हणून गंगेस जान्हवी हे नामाभिधान लाभले. किंवा ज्याने आपल्या मस्तकावरून गंगेस भूलोकात आणून मुक्त केले अशा त्या शंकरासारखा होता. त्यांची मुलगी चंपा ही माझी माता, जी भवानी माते समान निश्चयी स्वभावाची आणि गुरुतुल्य आहे. अशा रीतीने माता पिता यांचे स्मरणवंदन करून मी गुरूंना नमस्कार करतो. गुरुचरणाचे स्मरण व्हावे हे माझ्या ज्ञानबुद्धीत प्रकाश पडल्याचेच लक्षण आहे. श्री गुरूंचे नित्य एकनिष्ठेने ध्यान करणाऱ्या माझा गंगाधर यांच्यापासून जन्म झाला. असे सांगून हा सरस्वती गंगाधर संतश्रेष्ठांना वंदन करून मज बालकास क्षमा करावी अशी श्रोत्यांना विनंती करत आहे. वेद अध्ययन करणारे, तपसाधना करणारे, गुरूंचे नित्य ध्यान व स्मरण करणारे असे यती योगेश्वर संन्याशी यांना देखील माझा नमस्कार असो. माझे हे बोबडे बोल स्वीकारावे असे मी आपणा सर्वांना विनंती करत आहे. माझ्या अल्पबुद्धीनुसार मला काव्यनिर्मितीविषयीचे फारसे ज्ञान नाही. मला गुरु जे व जसे सांगतील तसे मी आपणास कथन करीत आहे. आमच्या वंशावर श्री गुरूंची कृपा व प्रसन्नता नित्य निरंतर होती व आहे. त्यांनी मजकडे माझ्या चरित्राचे सविस्तर कथन कर असा निरोप दिला. ते म्हणाले, या ज्ञानरूपी अमृत कलशाद्वारे तो हा ग्रंथ चरित्र कथन कर, जेणेकरून तुझ्या वंश परंपरेतील सर्वांना धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चारही पुरुषार्थ लाभतील. श्री गुरूंचे वाक्य कामधेनूप्रमाणे तात्काळ फलदायी ठरणारे आहे, हे निःसंशय सत्य आहे. माझे हे सेवा कार्य श्री नरसिंह सरस्वती दृढ आणि वृद्धिंगत करतील. श्री नरसिंह सरस्वती हे श्री दत्तात्रय त्रयमूर्तीचे अवतार आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे अवतार आहेत. त्यांच्या चरित्राचा ठाव कोणास घेता येईल? त्यांचे समग्र चरित्र कोण वर्णन करू शकेल? श्री गुरूंचे चरित्र गायन करण्यासाठी वाणी वाचेला बळ कुठून येईल? मात्र श्री गुरूंचीच ही आज्ञा असल्याने मी माझ्या वाणीने सर्व काही कथित करत आहे. ज्याला पुत्रपौत्रादी सर्व काही यथास्थितीत असावे अशी आस्था आहे, त्याला हे कथामृत असल्याचे जाणवेल. त्याच्या घरी लक्ष्मीचा नित्य निरंतर सहवास राहील. ही मनोहर कथा ज्याच्या घरी नित्यनेमाने वाचली जाते ते पत्नी मुलासहित संपत्ती सुखांचा निरंतर उपभोग घेत नांदतील. श्री गुरुकृपेने त्या घरास रोगराईचे भय उरणार नाही. या कथेचे निशंशक मनाने 7 दिवस श्रवण केल्याने बंधमुक्तता लाभते, हे निसंशय सत्य आहे. अशी ही पुण्यप्रद कथा मी विस्ताराने सांगेन, त्या श्रवण करावे. कोणत्याही श्रमा वाचून विनासायास इच्छित गोष्टी प्राप्त होतील हे जाणावे.
जर का इच्छित गोष्ट विनासायास प्राप्त होत असेल तर अनाठाई कष्ट करण्याचे प्रयोजन काय? तेव्हा श्रोते हो, माझ्या बोलण्याकडे एकाग्र चित्ताने लक्ष द्या. हे सर्व काही माझ्या समक्ष प्रचिती रूपाने घडले आहे, म्हणून मी आग्रहपूर्वक सांगत आहे की श्री गुरुस्मरण फलदायी असून आपण त्याचा अनुभव घ्यावा. भोजनोत्तर तृप्त झालेला कोणी जसा ढेकर देतो तशा तृप्तीचा अनुभव मी स्वतः घेतला असून त्यानंतरच मी श्री गुरुमहिमा कथन करीत आहे. मी सामान्य आहे असे समजून तुम्ही माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष कराल, मात्र जर मधमाशीने उष्टवलेला मध आपणास योग्य वाटत असेल तर माझे हे अनुभवरूपी उष्टेपणे आपणास रुचेल. जसे मोती शिंपल्यात आणि कापूर कर्दळीमध्ये वसलेला असतो त्याप्रमाणे पिंपळीचे बीज कशापासून उत्पन्न होते हे ध्यानी घ्यावे. पिंपळ किंवा वडाचे बीज कावळ्याच्या विष्ठेतून इथे तिथे पडते आणि रुजते, हा या मागचा संदर्भ आहे. या ग्रंथाविषयी शंका घेऊन उदास होऊ नये असे माझे सांगणे आहे, कारण ऊस बाहेरून काळा आणि वेडावाकडा दिसला तरी आतून अतिशय मधुर रसाने भरलेला असतो. ज्यांना श्री गुरुस्मरण आवडते आणि जे गुरुस्मरणाचा एकचित्ताने अनुभव घेऊन त्या स्वीकारतात त्यांना माझे बोलणे नक्कीच आवडेल. ब्रह्मानंदाची गोडी तत्काळ फलदायी ठरणार आहे. याचा अनुभव ज्याने घेतला त्याला माझे म्हणणे मान्य होईल. श्री गुरुचरित्र हे कामधेनू आहे. त्या श्रवण केले असता महाज्ञान प्राप्त होते, म्हणून आपण सर्वांनी सावध चित्ताने आणि एकाग्र मनाने ग्रंथाचे श्रवण करावे. गाणगापूर क्षेत्री वास्तव्य करणाऱ्या श्री गुरु नरसिंह सरस्वती यांची ख्याती आणि महिमा मी कथन करीत आहे, त्यास एकाग्र चित्ताने श्रवण करावे. तेथे गाणगापूर श्री गुरूंचे वास्तव्य होते. सर्व प्रांतातील भाविकांना ठाऊक होते, म्हणूनच त्यांची ख्याती ऐकून भाविक जन दर्शनार्थ यात्रेला येत असत. तेथे जाऊन श्री गुरु आराधना करणाऱ्या भक्तांची पुत्र, पत्नी, धन, संपत्ती आदी मनोकामना पूर्ण होत असे. तेथे जाऊन ज्यांची संतान प्राप्तीची कामना पूर्ण होत असे ती मंडळी आपल्या मुलांना श्री गुरूंचे नाव ठेवीत आणि चारी पुरुषार्थाची प्राप्ती करून संतुष्ट होत असत. असाच श्री गुरूंचे नाम धारण केलेला नामधारक अतिशय कष्टी असा साधक श्रीगुरूंचे नित्यस्मरण करीत असे. मनाने अत्यंत व्याकुळ आणि चिंताग्रस्त झालेला भक्त श्रीगुरूंचे दर्शन घेण्याचे मनामध्ये ठरवून निश्चयपूर्वक निघाला. तहानभूक हरपलेल्या त्या साधकाला श्रीगुरुचरण आकर्षण घेत होते. मी एकतर श्रीगुरूंचे दर्शन घेईन, अन्यथा या जडदेहाचा त्याग करेल असा निर्धारही त्याने व्यक्त केला. ज्यांचे नाम स्मरण केले असता दैन्य त्वरित दूर होते त्यांचेच नाव मी अभिमानाने मिरवतो आहे हे सांगण्यास आनंद आहे, असेही तो मनाशी म्हणाला. जर आपले दैवच खोटे असेल तर श्री गुरुचरणाशी भक्ती कशास करावी? परिसाचा स्पर्श झाल्याशिवाय लोखंडाचे सोने होत नाही. हे श्री गुरुवर्या, तुमचे नाव हेच परिस आहे आणि त्यास मी नित्य हृदयी धारण केले असताही मला हाल अपेष्टा सोसवायास लागल्या तर त्याचा दोष कोणाला द्यावा?
माझ्या बोलण्याची बूज राखून किंवा किंमत राखून हे सदाशिवा, सर्वार कृपा करणाऱ्या श्री गुरुवर्या, तू माझ्यावर प्रसन्न व्हावे. अशा रीतीने अंतःकरणापासून व्याकुळ झालेला दुःखी कष्टी असा तो भक्त श्री गुरूंना वरकरणी दोष देत मात्र तरीही त्यांची अर्जवे आणि स्तुती करीत म्हणाला. विघ्नहर्ता पार्वतीसुत श्री गणेश आणि सुंदर शारदा देवी तसेच पंढरीचा राणा विठ्ठल यांना विविध राग रागिण्या गाऊन संतुष्ट करावे. ब्रह्मा विष्णू महेश ही त्रयमूर्ती हेच श्री गुरु असल्याचे श्रुती सांगतात. कलियुगात ही दृष्टांतरूपाने हेच सांगितले जाते. कलियुगामध्ये श्री नरसिंह सरस्वती हे भक्तांचे सारथ्य करणारे आणि कृपासागर म्हणून ओळखले जातात. भक्तांसाठी कृपासागर असे हे श्री गुरुनाथ प्रत्यक्ष त्रयमूर्ती आहेत असा वेदांनी गौरव केला आहे. तुम्ही तिन्ही देवाचे गुण धारण करून दयाळूपणे तुमच्या सर्व भक्तांचे रक्षण करता. हे दयानिधी श्रीपती, मला भाव आणि भक्ती म्हणजे नेमके काय हे उमगत नाही, म्हणून मी विनंती करीत आहे. माझे मन स्थिर नाही तेव्हाही सद्गुरू कृपासागरा माझ्यावर प्रसन्न व्हा. हे नरहरी अनंता, माझ्यावर कृपा करा. आई आपल्या बाळाकडे दुर्लक्ष कसे बरे करेल? हे श्री गुरु, तूच माझी माता पिता बंधू मित्र आणि तूच परंपरेने चालत आलेले कुलदैवत आहेस. मी निर्धारपूर्वक नरहरी सरस्वतीची वंश परंपरेनुसार भक्ती करीत आलो आहे. हे नरहरी सरस्वती, मी आत्यंतिक दारिद्र्यामुळे निरंतर क्लेश भोगत आहे. माझे चित्त सदैव दुःखी कष्टी व्हावे हे तुला रुचते का? हे खरे असेल तर तुला कृपासागर कसे म्हणावे? तू भक्तासाठी कृपासागर, दयानिधी, समर्थ, कृपाळू असा अनंतरूपी त्रयमूर्ती आहेस. तू विश्वाचे पालन पोषण करतोस. तू सर्व देवाकरता दाता, सर्व काही देणारा आहेस. जर तू सर्व देवांचा दाता आहेस, मग मी तुझ्याशिवाय अन्य कोणाकडे काय मागू, का हात पसरू? जर तू सर्वज्ञ आहेस, विश्वाचे पोषण करतोस, तर तुझ्यापेक्षा श्रेष्ठ दाता अन्य कोण बरे असावा? आणि तूच सर्वज्ञ आहेस अशी स्तुती पुराणामधून गायली जाते, तर मला त्याची प्रचिती का बरे येत नाही? सर्वज्ञ म्हणजे जो तो प्रत्येकाविषयी सर्व काही जाणतो अशी प्रशंसा केली जाते. या पृथ्वीवर कोण कसा आहे याविषयी सर्व काही जाणतो त्यास सर्वज्ञ म्हटले जाते. तान्ह्या बाळाला आईबाप ओळखणे शक्य नसते तरी देखील त्याचे जन्मदाते त्याच्यावर प्रेम करतातच ना. जर मी तुम्हास काही दिले नाही तर तुम्हीही मला काही देणार नाही असे तुमच्या मनात असेल तर मला तसे सांगावे. बळीने समग्र पृथ्वी आपणास दानस्वरूपात दिली, तुम्ही मात्र त्यास पाताळलोकी ढकलले. आपण बिभीषणाला सोन्याची लंका दिली, परंतु त्याने पूर्वी कुणाला लंका दिली होती काय? तुम्ही ध्रुवाला आढळपद दिले, परंतु त्याने तुम्हाला काय दिले? तुम्ही पृथ्वी क्षत्री करून ब्राह्मणांना दानस्वरूपात दिली. तुम्ही पृथ्वीनी क्षत्री करून ब्राह्मणांना दानस्वरूपात दिली, मात्र त्यापैकी कुण्या ब्राह्मणाने तुम्हाला काय दिले? तू सर्व सृष्टीचे पालन पोषण करणार आहेत, तेव्हा तुला मी कच्चित जीव काय देऊ शकतो? तुम्ही ऐश्वर्यवंत नाही असे कसे म्हणावे? कारण महालक्ष्मी तुमच्या घरी साक्षात नांदते आहे. हे ऋषिकेशा, याहून अधिक तुला आमच्याकडून कसली अपेक्षा आहे आणि त्यास आम्ही पूर्ण कसे करावे?
आईच्या मांडीवर पडलेले बालक तिच्याकडे दुधाच्या आशेने तोंड पसरते, त्यावेळी ती माऊली आपल्या बाळाकडे कसली अपेक्षा का करते? तेव्हा हे श्री गुरु मायबापा, आम्ही तरी तुला काय देऊ? कशाची परतफेड म्हणून तू आम्हाला काय the less तर तुला दाता असे म्हणता येईल आणि तुझ्या दयानिधी या संबोधनासही अर्थ उरणार नाही. तू काही देण्यास असमर्थ आहेस असे म्हणावे तर तू 14 भुवनासाठी एकमेव दाता आहेस. मी तुझी सेवा करण्यात कमी पडलो असे तुझे माझ्याविषयीचे मत तर नाही ना? सेवा घेऊन त्याचा मोबदला देणे हे तर माणसाचे गुणविशेष आहेत, त्याला दातृत्व म्हणता येणार नाही. प्रत्यक्ष जमिनीवर तळी, विहिरी, आड सर्वत्र असतात, मात्र पाऊस केवळ आकाशातील ढगातूनच पडतो. त्या ढगांची कोणी सेवा न करताही तो त्याच्या स्वभावानुसार सर्वांना समान पद्धतीने पाणी देतो. सेवेची अपेक्षा केली असता दातृत्वास बाधा येते. मग तुझे दयानिधी हे नाव सार्थक कसे ठरावे? मी तुझा सेवेकरी आहे. माझ्या वंशातील पूर्वजही तुझे सेवेकरी होते हे तुला ठाऊक आहेच. माझ्या पूर्वजांनी तुझी विविध प्रकारे सेवा केलेली आहे. तुझ्या चरणांचा आश्रय घेतलेला आहे. पित्याने केलेल्या सेवेच्या स्मरणरूपाने त्याच्या मुलांचे पालनपोषण मालकाकडून केले जाते, तसेच तूही आमचे पालन करावे. माझ्या पूर्वजांच्या भक्तिरूपी धनसंचिताचे स्मरण करून मला ऋण कर्ज द्यावे ही विनंती आहे. हे कृपासागरा, तुला माझी दया येत नाही का रे? जे आमचेच आहे तेच आम्ही मागत असता तू आम्हास ते का देऊ नये? हे नरहरी, तू जर का माझे देणे मला देणार नसशील तर मला त्यास वसूल करावे लागेल. हे श्री गुरुनाथा, मी तुमचा दास आहे, तुम्हास निरंतर शरण आहे. मग माझ्याविषयी हा कठोरपणा का? जो तुमच्याशी बरोबरी करण्याचा प्रयत्न करेल त्याच्याशी कठोरपणे वागा. हे श्रीहरी, तू दैत्याविषयी कठोरता दाखव, मात्र प्रल्हादाविषयी आणि तुझ्या सेवकाविषयी दाखवू नकोस. सेवकाविषयी आणि बालकाविषयी कठोरता बाळगणे योग्य नाही. माझ्या अपराधाकडे पाहून जर का तू माझ्याविषयी तुझ्या अंतःकरणातील राग बाळगून असशील तर एखादे बालक त्याच्या मातेशी कठोरपणे बोलते किंवा अज्ञानाने मारते झाले तरी माता त्या बालकावर न रागावता त्याला प्रेमाने मिठीत घेते व समजावते. हे ऋषिकेशा, माझ्या हातून असा कोणता अपराध घडला ते तरी मला सांगावे. जेव्हा माता रागावते तेव्हा बालक त्याच्या पित्याकडे आपले गाऱ्हाणे मांडतो. तेव्हा पिता रागवतात तेव्हा माता समजून घालून त्या बालकास जवळ घेते. हे श्री गुरुनाथा, माझी माता व पिता तूच आहेस. जर तूच रागावलास तर मी कोणास सांगावे? तेव्हा तू मला क्षमा कर. सर्व जगताचा तूच स्वामी आहेस हे मला ठाऊक आहे. तेव्हा तुझा हा दास कसाही असला तरी तू त्याचा सांभाळ कर. तू अनाथांचे रक्षण करतोस आणि मी तुझा बालक आहे, तेव्हा तू माझे पालनपोषण कर. पुराणामध्ये तुझा गौरव कृपाळू असा केला असला तरीही तू माझे बोलणे ऐकून देखील घेत नाहीस. हे श्री गुरुराया, माझे कळकळीचे बोल ऐकूनही न घेण्याइतका तू व्यग्र झाला आहेस का? माझा हा कळवळा ऐकून दगडालाही पाझर फुटेल, मात्र तुझे त्याकडे लक्ष देखील नाही.
तुला सर्वजण करुणाकर म्हणून ओळखतात, मात्र तुला माझ्याविषयी करुणा वाटत नाही. नामधारकाने अशी विनवणी आर्जव करताच श्रीगुरु लगबगीने त्याच्यापाशी आले. गायीने वासराकरता ज्या आतुरतेने यावे तसे श्रीगुरु स्वतः नामधारकापाशी आले. श्रीगुरूंच्या दोन्ही चरण कमलावर मस्तक ठेवून नामधारकाने त्यास वंदन केले आणि आपले केस मोकळे सोडून त्याने त्यायोगे श्रीगुरुचरणावरील धूळ झाडली आणि आनंदाश्रूच्या सहाय्याने श्रीगुरूंचे चरण धुतले. नामधारकाने श्रीगुरूंना आपल्या हृदयमंदिरी विराजमान केले आणि त्यांचे षोडशोपचारे पूजन केले. नामधारकाच्या हृदयात श्रीगुरु स्थिर झाले, त्यामुळे तो अतिशय आनंदित झाला. श्री गुरुनाथ भक्तांच्या हृदयात विसावल्याचे सामावल्याचे हे पाहून सरस्वती अतिशय आनंदित झालेला आहे. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृत ग्रंथातील परमकल्पतरू कथामधील श्री नरसिंह सरस्वती उपाख्यानाच्या अनुषंगाने सिद्ध व नामधारक यांच्या संवादामधून घडणारा मंगलाचरण हा पहिला अध्याय पूर्णत्वास आलेला आहे. हा अध्याय श्री गुरु दत्तात्रेयांचरणी अर्पण करत आहे. श्री गुरुदेव दत्त.